हाँ, गरीबों से करे हंस के मिला, किसी को ना कोई उनसे गिला. अ, अ, जनता की लेके बंदगी, दुखियों को करे हंस के विदा. अ, अ, गरीबों से करे हंस के मिला, किसी को ना कोई उनसे गिला.
हंस के मिला
अ, अ, जनता की लेके बंदगी, दुखियों को करे हंस के विदा.
बंदगी
अ, अ, आमदार कुणावार सर सात मध्ये मोठा फरक काल आजमध्ये. नाल्या बुजून रोडवर व्हायचं सांडपाणी, अंडरग्राऊंड नाल्या खेडोपाडी सिटीत आजमध्ये आजमध्ये सरकारी शाळा फर्स्ट क्लास बनल्या, प्रोजेक्टर लॅपटॉपवर चालू शिक्षण, मजबूत बांधकाम चालू शाळांचे, पाण्याची टाकी अंडरग्राऊंड पाईपलाईन पण, लेटेस्ट स्ट्रीट लाईटनी सिटी करते शाईन पण, कारंजा चौक वाईब देते पुरी नाईन वन, पूर्ण सिटी त्यांच्यावर करते प्राऊड फील, प्रगती पुन्हा होईल मरण यांचे डाऊट पण, कारण सकारात्मक मितभाषी राजकारणी सेवेत जास्त अस्तव्यस्त जनतेच्या.
जनतेच्या.
मी याची देहा डोळा पाहिलं स्वतः जनसेवा करतात ते त्यांच्या क्षमतेच्या बाहेर. चारशे बेडचं केलं रुग्णालय मंजूर, हिंगणघाटच्या शिवारात आणलं मेडिकल कॉलेज. तरी किती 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 झाला विरोध, किती झाली मानहानी, तरी साहेबांचा पाय नाही हलणार त्या अंगात सारखा. हे वाक्य त्या अपोजिटच्या पार्टीला सांगा, त्यांना सांगा तुम्ही फक्त कट रचा, आम्ही प्रगती करतो, आमचा एकच ध्यास, मतदारसंघाचा विकास करणं. घेतलं समाधान शिबिर, लोकांना योजनांचा लाभ करून दिला. हिंगणघाट पोलीस स्टेशनची इमारत मंजूर, काही दिवसात दिसन तिथं चौकीचा किल्ला होणार. टेक्स्टाईल पार्कची निर्मिती होईल, बेरोजगार लोकांना रोजगार प्राप्त, कामगार मेळाव्यात सर्व सोयी दिल्या करून. हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वेत सत्त्याण्णव ठिकाणी समाज भवन मंजूर, काही नेले पूर्णत्वास, काहींचे काम चालू पूर्ण प्रगतीपथावर. ते बोलतात करतात, त्यांचा भरोसा स्वतःवर, त्यांचं कार्य चालते फक्त लोकांच्या हितावर. नागरिकांच्या सोयीसाठी योग भवन, विश्रामगृह, निविदा प्रक्रियेत तीर्थक्षेत्र केले देखणे मजबूत का म्हणून जपली आपली संस्कृती. अभ्यासिका त्यांनी निर्माण केल्या, विद्यार्थी करो प्राप्त सर्वोच्च पद. खेडोपाडी दिल्या व्यायामशाळा, पेडो देशाचं पांग करून रक्षा त्याची, अतिक्रमणधारकांना करून पट्टे वाटप, त्यांच्या घरकुलाचा केला मार्ग मोकळा. आता नवीन पंचायत समितीचं बांधकाम मंजूर झालं. मागं सात नवीन रुग्णवाहिका सरकारी हॉस्पिटलला दिल्या. Maharashtra विधानसभा उत्कृष्ट संसदपटू म्हणून जो राष्ट्रपतींनी त्यांना पुरस्कार दिला, त्या दिव्य चारित्र्य माननीय आमदार साहेबांना मी नमन करून तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.